हाय हॅलो, तर आज बनवले होते मी गाजरची खीर. तर फ्रीजमध्ये भरपूर दिवस आणून ठेवली होती गाजर आणि एकदम छोटी छोटी होती, म्हणून किसणीने न किसता मी मिक्सरला बारीक फिरून घेतलं आहे आणि मग थोडंसं तूप टाकून ते परतून घेतले लालसर होईस्तोपर्यंत. आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तूप टाकून त्याच्यामध्ये मी खीरसारखं बनवलं आहे ते, म्हणजे जरा एकदम पातळ असं बनवलं आहे. तुम्हाला केवढं दाट केवढं पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही दूध टाकू शकता. आणि मग थोडं शिजल्यानंतर त्याच्यामध्ये साखर आणि वेलची पावडर टाकली आहे मी. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जायफळ, सुंठ पावडरसुद्धा टाकू शकता. मी तेवढंच टाकून मिक्स करून घेतलं आहे. टेस्टला छान झालं होतं. सारखा सारखा हलवा बनवायचा काय म्हणून हे नवीन एक खीरचं बनवलं आहे. तुम्हीही करून पहा. चला तर बाय.